कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील माळशेज घाटात दरड कोसळून दरडीखाली रिक्षा सापडली. रिक्षातील काका पुतण्या ठार तर 3 जण जखमी झाले. या अपघातात राहुल भालेराव, स्वयं भालेराव हे काका पुतण्या जागीच ठार झाले तर 3 जण जखमी झाले. भालेराव कुटुंब मुलुंड मुंबईहून माळशेज घाट मार्गे चंदनापुरी संगमनेर येथे आपल्या गावी जात असताना माळशेज घाटात हा अपघात झाला. घाटात पडलेला राडारोडा काढण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सुरू आहे. माळशेज घाटातून प्रवास करताना सावधानता बाळगावी. Bureau report, AB news network.